प्रभाग 19 बघितलं तर आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचा मतदारसंघ किंवा वॉर्ड पहिले बोलू शकतो. सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठींचे आभार मानतो की त्यांनी युवांना संधी दिली. सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि परेशदादा ठाकूर यांनी पनवेल शहरात केलेली कामं आणि संघटनात्मक बांधणी अविनाश कोळी साहेब जिल्हाध्यक्ष यांच्या माध्यमातून जी झाली आहे, तर पक्ष संघटना म्हणून भारतीय जनता पार्टी ही पनवेल शहरात खूपच स्ट्रॉंग आहे. आणि जसं तुम्ही मला विचारलं की नागरिकांचा प्रतिसाद कसा, तर तुम्हाला माहिती आहे की आमचे 2 उमेदवार हे ऑलरेडी बिनविरोध जिंकलेत. पनवेल शहरात जी विकासाची कामं सन्माननीय सभागृह नेते परेशदा ठाकूर यांच्या माध्यमातून झाली, त्या जोरावर समोर विरोधकच राहिले नाही. म्हणजे जर तुम्ही बघाल की शेतकरी कामगार पक्षाकडे किंवा उबाठाकडे सक्रिय कार्यकर्तेही नव्हते किंवा त्यांच्यात कुठली सगळीकडे उदासना होती की कोण निवडणूक लढेल. निवडणूक बिनविरोध न हो यासाठी त्यांनी काहींना जबरदस्ती फॉर्म भरायला सांगितले, पण त्या उमेदवारांनाही लक्षात आलं की आपल्या पक्षाची काय ताकद आहे पनवेलमध्ये, पुढे कार्यकर्ते असतील प्रचाराला नसतील, म्हणून त्यांनी माघार घेतली. आणि त्या उलट भारतीय जनता पार्टीमध्ये 4 सीटसाठी 20 इच्छुक होते. 20 पैकी 4 जणांना तिकीट भेटली आणि बाकीचे जे उरलेले 16 आहेत ते आजही आमच्या खांद्याला खांदा लावून आमचा प्रचार करतायत. कारण इकडे कॅन्डिडेटपेक्षा पक्षाला महत्त्व आहे, संघटनेला महत्त्व आहे, आपण केलेल्या विकास कामांना महत्त्व आहे. जेव्हा मी घरात जातोय तर अतिशय बेस लेवललाही असं होतंय की बाबा आमच्या नगरसेवकांनी, सभागृह नेत्यांनी आम्हाला लाईट आणली इकडे, आमचा हा रस्ता केला, राजू सोने साहेबांनी आमचं हे गटाराचं काम केलं, रुचिताताईंनी आमचं अमुक काम केलं, दर्शनाताईंनी आम्हाला शासकीय योजना दिल्या. तर माझे जे सहकारी जे निवडून आलेत त्यांच्याबद्दल खूपच पॉझिटिव्ह वातावरण आहे. आणि हे सगळं बघताना मलाही एकदम असं वाटतं की ह्यांनी जी दिशा दिली आहे त्याच दिशेवर आपल्याला पुढे काम न्यायचं आहे.
आपण
जरी ही माझी निवडणूक पहिली असली तरी मला जेव्हापासनं कळतंय, म्हणजे मी 8-10 वर्षाचा असल्यापासून माझे घरचे हे माझ्या त्यांच्या जवळच्यांसाठी प्रचार करत आलेत. म्हणजे किरण मनोरे आमचे नगरसेवक त्यावेळेला झाले, नंतर कल्पना ठाकूरताई झाल्या, नंतर प्रशांत दादाच्या पहिल्या इलेक्शनला मी एक युवा म्हणून पूर्ण टीम सकट खूप सक्रिय काम केलं. त्यानंतर मग अनिल भगत साहेब असतील, त्याच्यानंतर राजू सोनी साहेबांचे इलेक्शन, तर इलेक्शन काय आमच्यासाठी नवीन नाही माझ्यासाठी तरी. आणि आजवर सगळ्यांसाठी काम केलं आणि आज मला त्याच गोष्टीचा आनंद आहे की जसं मी लोकांसाठी किंवा माझ्या जवळच्यांसाठी प्रचार करत होतो, आज तीच सर्व लोक माझ्या पाठी ताकदीने उभी आहेत आणि माझ्यासाठी प्रचार करतायत. तर खरंच म्हणजे प्रचाराचं जे आमचं ओघ आहे, जर तुम्ही बघाल आम्ही 3 टीम 4 टीम करून फिरतो, पण प्रत्येक टीममध्ये तरी 70-80 कार्यकर्ते सहज.
आणि लोकांकडनं जो येणारा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे ना, त्याच्याने अजून एनर्जी भेटते की आपण असं छान काम केलं पाहिजे.
प्रभाग 19 हा भाजपचा बालेकिल्ला आहे.
प्रभाग 19 बघितलं तर आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचा मतदारसंघ किंवा वॉर्ड पहिले बोलू शकतो. त्यानंतर परेश दादा तिकडे उभे राहिले, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब ही इकडे राहतात. हे जर आपण बघितलं, महाराजांचा पुतळा इकडे आहे, सगळी मोठी बाजारपेठ सगळ्या आहेत इकडे आहेत. तर ह्या वॉर्डाचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला मला एक जाणीव आहे की किती मोठी जबाबदारी आहे. तर इकडे जर ह्या बाजारपेठी आपल्याला जपायच्या, इकडे गिराईक चांगला आला पाहिजे, तर समस्या जी आहे ती ट्रॅफिकची आहे, समस्या आहे पार्किंगची. तर सभागृह नेते परेशदा ठाकूर यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या नेतृत्वात सरस्वती शाळेच्या समोर एक 250 ते 300 कार पार्किंगचं काम चालू करतोय. बसस्टँडच्या समोर आपण पार्किंगचं काम चालू करतोय. विविध ठिकाणी पार्किंग स्लॉट्स उभारतोय, जेणेकरून जे बाहेरून खरेदी करायला येतील त्यांना नीट पार्किंगचे स्लॉट्स अवेलेबल आहेत. आणि रस्त्यावर जर गाड्या कमी लागल्या तर ट्रॅफिकचाही इश्यू सॉल्व्ह होऊ शकतो. काही ठिकाणी आपल्याला वन वे करायची गरज आहे, काही ठिकाणी आपल्याला टाईम मॅनेजमेंट करायची गरज आहे, कारण की समजा व्यापारी एरिया असल्यामुळे तिकडे गुड्स व्हेकल्स पण खूप येतात. मग लोडिंग अनलोडिंगच्या वेळेला होणारी जी समस्या आहे त्यांना काहीतरी टायमिंग स्लॉट्स देऊन असं काहीतरी आपल्याला करावं लागेल. तर मेजरली तेच आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटीचं आहे की बाबा अखंडित वीज पुरवठा आपण दिला पाहिजे, तर त्या बेसिस रिलेटेडही आपण काम करतोय.
प्रभाग क्रमांक 19 मधील ज्या समस्या आहेत त्यांचा पाठपुरावा आपण कशा प्रकारे करणार आहोत?
सॉरी, प्रभाग 19च्या ज्या कुठल्याही समस्या आहेत, आम्ही चारही नगरसेवकमधले 3 माझे सहकारी आहेत, हे ऑलरेडी अनुभवी आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीही जे जे ज्या ज्या ठिकाणी गरज आहे, जिकडे आपल्याला लक्ष देऊन करायचं आहे, ती प्रत्येक गोष्ट मी पालिकेमार्फत जी करता येईल ती करीन. सेकंडली, यूथ असल्यामुळे माझ्यासोबत बऱ्या प्रमाणात यूथ जुडलेला आहे, तर यूथच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला काय करावं पाहिजे, कुठे ग्राउंड्स डेव्हलप करायचे, लहान मुलांना खेळण्यासाठी कुठे गार्डन्स डेव्हलप करायचे, कुठे वाचनालय करायचे, सिनियर सिटीजन्ससाठी करायचे, या सगळ्या गोष्टी मनात आहेत, ज्या पेजमध्ये आहेत. आणि ऑलरेडी परेशदादा ठाकूर साहेबांनी जे काम केलं आहे, म्हणजे मला शून्यापासून चालू नाही करायचं आहे, त्यांनी ऑलरेडी खूप बेस भक्कम आहे, फक्त त्यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनाखाली हे जी कामाची ओघ आहे ती पुढे न्यायची आहे. बघा कसं आहे की आपण आपल्या कामाच्या जोरावर लोकांकडे मत मागतो, पक्षाची ताकद पाठी आहे, माझ्या घरच्यांची पुण्याई आहे की झुंजारराव कुटुंबाने जे जिव्हाळ्याचे संबंध सगळ्यांचे जपले. तर आज मी खूप घरात जातो ना, जेव्हा कुठली आजी भेटते किंवा आजोबा भेटतात ना, ते खूप आपुलकीने बोलतात, अरे तू उल्हासचा मुलगा का, प्रशांतचा पुतण्या का, जितूचा का, असं खूप असं लगेच आपलं मन भरून येतं की नाही, माझे घरच्यांचे संबंध पूर्ण वॉर्डात सगळीकडे आहेत. आणि आज तुम्ही बघाल ना तर माझ्यापेक्षा जास्ती माझे वडील, माझी मिसेस, माझी मम्मी हे अख्ख्या वॉर्डात फिरलेत, आपापल्या घरच्यांत गेलेत आणि खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. तर मताधिक्य किती असेल हे आकडा तर मी नाही सांगू शकत, पण प्रचंड असणार आहे हे नाही. आणि आपण प्रामाणिक काम करतोय, प्रामाणिक काम करत आलोय. मी जर स्वतः बघितलं तर जी जी पक्षाने जबाबदारी किंवा जी जी आयुष्यात जबाबदारी भेटली, मी इंटर पनवेल क्रिकेटचा अध्यक्ष आहे, तर पनवेलमध्ये क्रिकेट जिवंत ठेवलं. मी सोसायटी मित्रमंडळाचा अध्यक्ष आहे, तर तुम्ही बघितलं असेल की बरेचसे इव्हेंट्स मी पनवेलमध्ये केले जे कधीच नव्हते. म्हणजे पतंग महोत्सव असू दे, दीपोत्सव असू दे, मोठ्या प्रमाणात नवरात्री उत्सव असू दे, होळी असू दे, दहीहंडी असू दे, तर ह्या सगळी कामं मी आजवर करत आलो आहे. आणि ह्या सगळ्या कामांच्या जोरावर आणि भारतीय जनता पार्टीची जी संघटनात्मक ताकद आहे त्या दोन्ही जोरावर मला आत्मविश्वास आहे की प्रचंड मताने आम्ही दोघंही उमेदवार निवडून येऊ.
प्रचार.
मतदारांना 8 वर्षानंतर ही खरं तर संधी भेटली आहे मतदान करायची नगरपालिकेसाठी. आणि 8 वर्षाचा पूर्वीचं पनवेल आणि आजचं पनवेल, जी विकास कामं सभागृह नेत्यांच्या मार्फत झाली आहेत, आम्ही फक्त सगळ्यांना तेच सांगतोय की तुम्हाला पुढे काय करायचं आहे, आपल्याला पनवेल कसं बघायचं आहे. येणार बाजू आता एअरपोर्ट चालू झाला आहे, पनवेलला रेल्वे स्टेशन जंक्शन एवढं मोठं होतं आहे, तर अपॉर्च्युनिटीज खूप आहेत तुमच्याकडे. आपल्याला आम्ही जो प्लॅटफॉर्म तयार करू की आपल्या यूथला जॉब्स अपॉर्च्युनिटी असू दे, तुमच्या घराच्या समोर जो रस्ता आहे तो चांगला असावा, गटारं नीट असावी, पार्किंगची सुविधा नीट असावी, या सगळ्या गोष्टी बघून आणि तुमची आमच्याकडे अपेक्षा आणि दादांनी केलेली कामं ह्याच्यावर तुम्ही बघून मतदानाला बाहेर या. हा मतदान तुमचा हक्क आहे, तुम्ही हक्क बजावला पाहिजे आणि आमच्याकडनं पुढची 5 वर्ष काम करून घ्यायचे आहेत, हेच मी मतदारांना सगळ्यांना सांगेन.
ओके.